कुठं आम्ही बारका बारका दवाखान्याला दाखवलो आधी आणि सोलापूरच्या जिल्ह्यात ते पर्शी दवाखान्याला दाखवलं हा तिथं काहीच फरक पडला नाही आणि ना। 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 ना, ना एक आपल्या गावाकडनं एक तुमचा भाचा सांगितला आणि तुमचं इकडं आलो आणि फरक पडला सोलापूर हा कसं वाटत बरंच वाटत

आता पूर्ण संपला का थोडा बाकी आहे थोडा बाकी आहे ट्रीटमेंट चांगली झाली आता दुसरी वेळेस तुमची सोलापूरची पुढे आहे का अलीकडे पुढे आहे कोणतं गाव म्हणले साधेपूर साधेपूर दुसऱ्या पेशंट साठी काय सांगू कसं आहे बर वाटलंय म्हणून मी सगळ्यांना सांगते धन्यवाद